आहा, समस्य शिर्डी येथे काव्यगंध साहित्यिक स्नेह मेळावा आयोजन कवी सरकार भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच जिल्हा अहमदनगर आयोजित पहिले काव्यगंध साहित्यिक स्नेह मेळाव्याचे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट शिरीन श्रीरंग वारे सुप्रसिद्ध वकील मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ तसेच श्री वैभव धर्माधिकारी का, सुप्रसिद्ध कवी साहित्य पुणे तसेच माननीय विजयालक्ष्मी यादव मिस इंडिया फिटनेस दोन हजार बावीस योगक्षेत्र सुवर्णपदक विजेत्या या प्रमुख उपस्थित राहणार आहेत त्याचप्रमाणे माननीय सुमंताई मुठे प्रसिद्ध लेखिका व कवयित्री नाशिक तसेच माननीय कवी सरकार प्रसिद्ध साहित्यिक कवी पत्रकार इंगळी कोल्हापूर त्याचप्रमाणे डॉक्टर श्रद्धा वाशिमकर नागपूर यांची उपस्थिती असणार आहे या संमेलनात मान्यवर कवींच्या काव्यसंग्रहाचे पुस्तक प्रकाशन करण्यात येणार आहे यामध्ये कवयित्री विद्या मोरे कवयित्री डॉक्टर श्रद्धा वाशिमकर कवी, कवी, श्रद्ध कवी संजय महाजन अहमदनगर कवयित्री सुमनताई मुठे नाशिक कवयित्री शुभांगी अतकरी अक अमरावती कवयित्री सुरेखा जोगदे अहमदनगर यांच्या काव्यसंग्रहाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात येणार आहे काव्यगंध साहित्यिक स्नेह मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून नामवंत व नव नवोदित कवी साहित्यिक उपस्थित राहणार आहेत शिर्डी नगरीत या पहिल्या काव्यगंध साहित्यिक स्नेह मेळाव्याचे विशाल शिरसट संस्थापक अध्यक्ष विजय भाई संस्थापक उपाध्यक्ष व अहमदनगर जिल्हाध्यक्ष प्रशांत उगोरे बाळासाहेब रोहाकले ॲडव्होकेट अक्षशिला शिंदे प्राजक्ता बोकेफोडे सुवर्णा वाणी भावना गांधीले व सर्व टीम परिश्रम घेत आहेत कार्यक्रम शांती कमल हॉटेलच्या प्रशस्त हॉलमध्ये नगर मनमाड रोड शिर्डी येथे संपन्न होणार आहे तरीही उपस्थित राहावे अशी माननीय कवी सरकार इंगळे यांची यांचे आव्हान आहे